कोकणातील पर्यटन क्षेत्राला चालना मिळावी यासाठी सिंधुदुर्गातील निवती येथील समुद्रतळाशी देशातील पहिला जलपर्यटन प्रकल्प सुरू करण्यात येत आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालय, मुंबई येथे ऑनलाईन पद्धतीने या प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवली. या प्रकल्पासाठी भारतीय नौसेनेतून सेवानिवृत्त झालेले आयएनएस गुलदार हे जहाज महाराष्ट्र सरकारकडे सुपूर्त करण्यात आले असून हे जहाज सिंधुदुर्गातील निवती येथील समुद्रतळाशी ठेवून त्यात संग्रहालय तयार करण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे Sindhudurg हे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या जलपर्यटन स्थळाचे केंद्र बनणार आहे. या महत्वाकांक्षी जलप्रकल्पामुळे सिंधुदुर्गातील पर्यटन क्षेत्र अधिक सक्षम होऊन स्थानिक अर्थव्यवस्थेला गती मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे कोकण फक्त निसर्गसंपन्न नसून पर्यटनाच्या दृष्टीने देखील अधिक सक्षम होईल. यामुळे सिंधुदुर्गच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला जाणार आहे.